पंधरा दिवसापूर्वी बीडमध्ये जी घटना घडली त्याचा निषेध म्हणून अकोले तालुके बंद करण्याचं आवाहन मराठा समाजाने केलं आणि त्याला व्यापारी असोसिएशननी पण त्याला अ, प्रतिसाद दिला. पण अ, काही वेळापूर्वी मी राजूक न्यूज चॅनल एक बाईट दिली होती, त्याच्यात मी असं सांगितलं का प्रत्येक वेळेस बंद करणे हाच अ, योग्य पर्याय असू शकत नाही, त्यामुळे मोर्चात सहभागी व्हा. अ, जे काही व्यापारी असोसिएशनचे अ, व्याप काही व्यापारी असेल किंवा काही नेते मंडळी असेल त्यांनी पुढे येऊन मोर्चा काढावा व त्यावर अ, व्यापाऱ्यांना अ, सहभागी क- कर- होण्यासाठी आवाहन करावं, अशी एक मी बाईट दिली होती. पण नंतर घटनेची तीव्रता बघता आणि भविष्यात पुढे या घटना पुन्हा घडू नये अ, याकरता खरं तर अ, नुसतं मोर्चा काढण्यात अर्थ नाही, अ, तर पूर्णपणे दिवसभर कडकडीत बंद करून अ, झालेल्या घटनेवर निषेध नोंदवणं आणि अ, जो सरपंच आहे संतोष देशमुख यांना यांचे आरोपी यांना लवकरात लवकर अ, अटक करून त्यांना लवकर शिक्षा मिळावी यासाठी अकोले दिवसभर कडकडीत बंद करणं गरजेचं आहे. ही तीव्रता नक्कीच मला आत्ता कळते, त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्व व्यापारी असोसिएशनला आणि अ, व्यापारी अकोल्यातील अकोले तालुक्यातील व्यापाऱ्यांना अशी विनंती करतो, किंबहुना आवाहन करतो का घटनेची तीव्रता बघता आपण सर्वांनी या बंदमध्ये सहभागी होऊया आणि ह्या अ, उद्या दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, अकोले पूर्णपणे कडकडीत बंद करूया.
जय शिवराय. मी शाहिद फारुकी, मुस्लिम समाजाचा माजी अध्यक्ष. काल या मागच्या आठवड्यामध्ये जे बीडमध्ये जे हत्याकांड झालं, मस्साजोगमध्ये एक सरपंचाची एक सरपंचाची निर्घृण हत्या करण्यात आली, त्याचा मी सर्व समाजातर्फे, मुस्लिम समाजातर्फे निषेध व्यक्त करतो. ही घटना जी झालेली आहे, एक जर सामान्य माणसावर जर झाली असती तर त्याचा एवढा उद्रेक झाला नसता. म्हणजे या समाजामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आज सामान्य माणूस हा सुरक्षित नाही. एक मोठ्या अशा नेत्याची हत्या होती आणि पंधरा दिवस उलटून गेले तरी त्याचे मारेकरी यांना सापडत नाही. म्हणजे यांना राजकीय आश्रय दिला जातो. जर एक अशा राजकीय मो-, मो-, मोठ्या माणसाची जर हत्या होऊन त्या-, त्याचा स-, त्याचा जर शो-, शोध, त्या आरोपींचा शोध लागत नाही, तर एक सामान्य माणसावर जर असा हत्या झाली तर त्याचं, त्याचे काय होतील, त्या, त्या, त्याला तर दडपण्यात येईल. त्याच्यामुळं हे फार मोठे झालेलं आहे. आज आम्ही अकोला बंदचं आव्हान करतोय. आम्ही सर्व मुस्लिम समाज या आव्हानामध्ये अकोला बंद ठेवण्याचं मी सर्व मुस्लिम समाजाला पण अपील करतो. आणि जर मी एक फक्त सगळ्यांना विनंती करतो, ही काल घटना एका मोठ्या राजकीय पुढावर आली, काल जर सा-, आपल्यावर पण आली तर याचं कोण आपल्याला साथ देणार? यासाठी आपला समाज, मुस्लिम, मराठी सगळे हेच आपल्या मागे उभे राहतील. याच्यासाठी मी सगळ्यांना अपील करतो का आपण उद्या जे दहा वाजता जो मोर्चा निघणार आहे त्याच्यामध्ये आपापली दुकाने बंद ठेवून आपण स-, त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने त्या मोर्चामध्ये सामील व्हावं ही विनंती. जय शिवराय.